घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli जिल्ह्यातील आटपाडीसारख्या दुष्काळी तालुक्यातील करगणी गावचा सुपुत्र श्री सचिन खिलारी यांनी जपानमधील कोबे येथे सुरू असलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक वर्ल्ड चॅम्पियनशिप 2024मध्ये गोळाफेकमध्ये सुवर्णपदक मिळवले. खरं तर ही आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची बाब आहे, कारण दुष्काळी तालुका म्हणून ओळख असणाऱ्या आटपाडीसारख्या तालुक्यातील सुपुत्र आज देशपातळीवर सांगली जिल्ह्याचा ठसा उमटवतोय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. सचिन खिलारी व त्यांच्या प्रशिक्षकांचे मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Bureau report, 7 Star News, Vita.